नमस्कार, मी Vijaya Waman. नाही नाही म्हणता पवारांनी आता बरेचसे मतदारसंघ जे आहेत ते उरकवत आणलेत. वातावरण सुद्धा बरचसं फिरवलंय. खरं तर शरद पवारांच्या एकट्याच्याने हे शक्य होणार नव्हतं असंच वातावरणामध्ये दिसून येत होतं. पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे ऍक्टिव्ह झाले त्यानंतर मात्र शरद पवार प्लस उद्धव ठाकरे हे समीकरण महायुतीला जड भरताना दिसतंय. एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या होणाऱ्या सभा, यांचे होणारे दौरे, यांच्या होणाऱ्या जाहिरातबाजी पुढे कुठेतरी महाविकास आघाडी फिकी पडते असं चित्र झालं होतं. आणि अर्थात हे चित्र ग्राउंड रियालिटीवरच होतं. मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जसं आम्ही मतदारसंघांचा आढावा घेतोय तसं असं जाणवतंय की आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांनी मिळून पुन्हा एकदा वातावरण फिरवलंय. बरेचसे मतदारसंघ कव्हर केलेत आणि त्यामुळे बऱ्याचशा मतदारसंघातील वातावरण फिरवण्यात सुद्धा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना यश येताना दिसतंय. नेमकं घडलंय काय? गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वीच आपलं अनालिसिस असं होतं की यावेळची निवडणूक फिरलेली आहे. शरद पवारांना हव्या तशा यावेळी तरी मतदारसंघांमध्ये किंवा हवे तसे मतदारसंघ मिळणार नाहीत असं दिसून येत होतं आणि तसं स्वतः शरद पवारही मान्य करतात. मागच्या वेळी बावन्न निवडून आणले होते, यावेळी पक्ष फुटून सुद्धा पुन्हा पन्नास पंचावन्नच्या घरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष राहील. आता अंदाज असा बांधला गेला की जर दिग्गज नेते फुटले तर मग शरद पवार निवडून आणतील त्या जागा कोणत्या? तर आत्ताच्या घडीला काही मतदारसंघ, मी फक्त काही मतदारसंघ म्हणते, काही मतदारसंघ असे आहेत की जे फक्त शरद पवारांच्या नावावरतीच त्या ठिकाणच्या जागा या तुतारीला मिळू शकतात. अशा बऱ्याचशा मतदारसंघातील वारं फिरताना दिसले, जसं की अकोले, तिथे अमित भांगरे यांची सीट लागण्याची शक्यता आहे. अमित भांगरे यांच्या नावावर नाही तर शरद पवारांच्या नावावरती ती सीट लागू शकते. भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महेश लांडगे यांना जोपर्यंत परस्पर विरोधी जो उमेदवार आहे तो स्ट्रॉंग नव्हता तोपर्यंत महेश लांडगेंचं वन साइड वातावरण होतं. आताही त्याच पद्धतीमध्ये काहीसं आहे, परंतु अजित गव्हाणे यांनी सुद्धा आता वातावरण बरचसं फिरवलंय अशा चर्चा त्या मतदारसंघामधून ऐकायला मिळतात. अशा वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये सध्याच्या घडीला पुन्हा एकदा तुतारीचा जोर वाढताना दिसतोय. त्यातल्या त्यात मशाल म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या होणाऱ्या सभाच केवळ अशा आहेत की जिथे लोकांची गर्दी शेवटपर्यंत टिकून राहते. नाहीतर गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी तुम्ही बघितलं असेल, कधी एकनाथ शिंदे यांच्या सभेतून लोक निघून जातात, कधी अजित पवारांच्या सभेतून लोक निघून जातात, तर कधी देवेंद्र फडणवीसांच्या सभेतून लोक निघून जाताना दिसतात. आणि त्यामुळेच पुन्हा एकदा महायुतीकडून महाविकास आघाडीकडे हे वातावरण डायव्हर्ट झालंय आणि हे फक्त शरद पवारच करू शकतात अशाही चर्चा मधल्या काळात रंगल्या गेल्या होत्या.
शरद पवारांना ज्या ज्या मतदारसंघांमध्ये सभा घ्यायच्यात किंवा ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्यांची सभा होतीये तिथलं वातावरण आपोआपच पुन्हा एकदा तुतारीकडे डायव्हर्ट होतंय आणि ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंची सभा लागते तिथे मशालीला पोषक वातावरण होतंय. अर्थातच ठाकरे आणि पवार या दोघांच्या सभांचा फायदा काँग्रेसला घरबसल्या होतोय. काँग्रेसच्या सभा कुठे दिसत नाहीयेत, गाजावाजा कुठे दिसत नाहीये, पण या दोघांचीही मतं काँग्रेसकडे डिव्हाइड होतात हेही तितकंच खरंय. आणि त्यामुळे पुन्हा एकदा शरद पवारांनी एक वेगळी चाल खेळत पुन्हा एकदा वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांची चाली या भल्या भल्यांना कळलेल्या नाहीयेत, त्यामुळे शरद पवार अशा कोणकोणत्या मतदारसंघांमध्ये डाव लावू शकतात ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार होतं. बारामतीमध्ये युगेंद्र पवारांचा फॉर्म भरण्यासाठी शरद पवार गेले काय, तिथे अजित पवारांना धडकी भरली. कारण म्हणजे शरद पवारांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती युगेंद्र पवारांच्या प्रचारासाठी ऍक्टिव्ह झालाय आणि त्यामुळेच अजित पवारांना हे ना ते विधानं करून शरद पवारांच्या बाजूने डायव्हर्ट झालेली सहानुभूती पुन्हा एकदा आपल्याकडे घ्यावी लागते. शरद पवारांचे प्रत्येक मतदारसंघातील एक एक स्टेटमेंट त्या तिथल्या उमेदवाराच्या पार जीवावर येत आहेत असं दिसतंय. म्हणजे थोडक्यात जर विचार केला तर पवार ज्या मतदारसंघामध्ये जाऊन विद्यमान आमदाराच्या विरोधात स्टेटमेंट करतात तिथे किमान आठ दिवस तरी तो आमदार टेन्शनमध्ये असतो. मग कुठलाही हा मतदारसंघ घ्या. यामध्ये जर व्यवस्थितपणे असं उदाहरण द्यायचं झालं तर पारनेरमधलंच घ्या. अजित पवार त्या ठिकाणी बोलले होते की निलेश लंकेंच्या विरोधात तुम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल तरच हा बाबा उरकला तर उरकू शकतो. तिथेही तसं घडलं नाही, त्यामुळे तिथे तुतारीची सीट कन्फर्म झाली. अकोल्यामध्येही तसंच काहीसं चित्र बघायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये तुतारीला पोषक वातावरण तयार होताना दिसतंय आणि विशेष करून शहरी भागापेक्षा गावखेड्यांकडे तुतारी आणि मशाल जोरात पळेल एवढं दिसून येत आहे. कितीही नाही म्हटलं तरी महायुतीने शरद पवारांच्या विरोधात बरचसं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला होता, पण शेवटी येऊन का होईना मात्र पुन्हा एकदा पवारांनी फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना ओव्हरटेक केलंय हे मान्य करूनच चालावं लागेल. बऱ्याचशा विधानसभा मतदारसंघांमध्ये आता मशाल आणि तुतारी या दोन चिन्हांवरती लोक बोलू लागले. लोकांना नाही पटलेलं तुम्ही पक्ष फोडले, लोकांना नाही पटलेलं तुम्ही फोडाफोडी केली, लोकांना नाही पटलेलं तुम्ही फक्त आणि फक्त विरोधातीलच नेते हे जेलमध्ये बसवले. लोकांना बऱ्याचशा गोष्टी पटलेल्या नाहीत, त्या तुमच्या दीड हजार रुपये देऊन कव्हर होणाऱ्या नाहीत, हेही तात्विक सत्य आहे. दीड हजार रुपयाच्या लाडक्या बहिणीने बरचसं वातावरण निर्मिती झाली आहे असं म्हटलं गेलं असलं तरी सुद्धा प्रत्येक मतदारसंघामध्ये एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. महिलांना दीड हजार रुपये दिसतात, मात्र पुरुषांना आजही राजकारण दिसतं.
प्रत्येक घरातील नाही म्हटलं तरी एका गावातील कमीत कमी शंभर दीडशे मुलं किंवा कार्यकर्ते, तरुण जे आहेत ते राजकारणामध्ये ऍक्टिव्ह आहे. ते जे सांगतील त्यांच्या घरामध्ये तेच घडेल. आणि जे जुने जाणते नेते ते तर आजही शरद पवारांचंच राजकारण हे योग्य समजवतात. आजही लोकांना उद्धव ठाकरेंसोबत जे घडलं ते पटलेलं दिसत नाही. उद्धव ठाकरेंनी आपला वर्षा बंगला सोडताना ज्या पद्धतीने लोक सहानुभूतीपूर्वक त्यांच्याकडे पाहत होते, आजही ती सहानुभूती उद्धव ठाकरेंप्रती कायम आहे. एखाद्या व्यक्तीला राजकारणामध्ये तुम्ही मुद्द्याला मुद्द्याने विरोध करू शकता, मात्र एखाद्या पक्षाचा सिम्बॉल काढून घेणं, एखाद्याचा पक्ष काढून घेणं, एखाद्याला संपूर्णतः राजकारणातून संपवणं हे मात्र महाराष्ट्रातील राजकीय संस्कृतपणाला धरून नाही आहे. आणि याच गोष्टी ज्या आहेत त्या फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना या निवडणुकीमध्ये जड जातील. सांगायचा उद्देश एकच की ते शरद पवार आहेत, ठरवलं तर कधी कुठे कसंही वातावरण फिरवू शकतात आणि तेच वातावरण त्यांनी फिरवलंय. मागच्या आठ दिवसांमध्ये जी महायुती पॉझिटिव्ह किंवा प्लस वाटत होती त्यालाच आता ओव्हरटेक करून महाविकास आघाडी पुन्हा एकदा प्लसमध्ये आलेली आहे. त्यामुळे आता पाहण्यासारखं असणार आहे की तेवीसचा निकाल काय लागतो. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात महायुती की महाविकास आघाडी, कोणाचं सरकार स्थापन होईल? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.